आता इतकं सगळं घडत असताना विरोधकांनी तरी किमान एकत्र राहावं, पण प्राप्त स्थितीमध्ये एकत्र राहतील तर ते मविआचे नेते कसले? कारण एका बाजूला सरकारच्यासाठी दोन मंत्री, काही आमदार अडचणीचे ठरत असताना मविआमध्ये ठिणगी पडली आहे ती विरोधी पक्ष नेतेपदावरून. जे पद कायद्यानं मिळणं शक्य नाही त्यासाठी मविआत कुरबुरी सुरू झालेल्या आहेत. मविआमध्ये Congress नं एकाच वेळेला राष्ट्रवादी आणि शिवसेनेवर कुरघोडी करायची ठरवली आहे. ही शिवसेना ठाकरेंची आहे, म्हणजेच उद्धव गट आहे. या उद्धव गट आणि त्याचबरोबर शरद पवारांच्या गटावर Congress ची कुरघोडी कोणती आहे तर ती आहे सरळ सरळ विरोधी पक्ष नेते पदाची. विधान परिषदेमध्ये आत्ताच्या घडीला उद्धव गटाच्याकडे विरोधी पक्ष नेतेपद आहे. अंबादास दानवे हे विधान परिषदेतले विरोधी पक्ष नेता आहेत, पण आता तिथं Congress दावा करणार आहे, कारण Congress ला विधान परिषदेमध्ये आपलं संख्याबळ जास्त आहे तेव्हा पद आपल्याकडे हवंय आणि त्याच्या बदल्यात विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेतेपद हे उद्धव गटाला दिलं जाईल असं Congress च्या नेत्यांना म्हणायचं आहे. अर्थात ही आपापसातली सत्तेची वाटमारी इतकी सोयीची सोपी नाही हे मात्र Congress चे नेते ना समजून घेतायत ना सांगतायत.
बघा, हे विधानसभेमध्ये शिवसेना हा पक्ष मोठा पक्ष आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचा कॅन्डिडेट डिक्लेअर केला पाहिजे. त्याचप्रमाणे वरच्या सभागृहामध्ये परिषदेमध्ये Congress चे जास्त आमदार आहेत, तिथं आम्ही आमचा विरोधी पक्ष नेता करू आणि सामंजस्यानं या राज्याच्या भ्रष्ट आणि महाराष्ट्राला रोज काळीमा लावणाऱ्या या सरकारला घेराबंदी कशी करता येईल याच्यावरचं प्लॅनिंग आम्ही करतो आहे. त्यामुळे सामंजस्यानं हा विरोधी पक्ष पदाचा जो प्रश्न आहे तो आम्ही सोडवू.
महाराष्ट्रातल्या जनतेने झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडे विरोधी पक्ष नेत्या एवढी देखील आमदार संख्याबळ ठेवलं नाही. जनतेने कौल दिला महायुतीच्या बाजूने आणि म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट मिळालेलं आहे. तरीसुद्धा विरोधी पक्षनेते पदाचा जो निर्णय आहे तो विधानसभेचे अध्यक्ष हे घेतील, हा त्यांचा अधिकार आहे. विधानसभेच्या अध्यक्षांचा अधिकार आहे विरोधी पक्षनेतेबाबत.
विरोधी पक्षनेत्याच्या पदाबाबत अध्यक्ष निर्णय घेतील असं म्हटलं गेलं आहे. प्रत्यक्षात हे काही वेगळं आणि स्पष्टपणे सांगण्याची सुद्धा गरज नाही, कारण कितीही प्रयत्न झाला तरी आघाडीला कायद्यानं विरोधी पक्षनेतेपद मिळत नाही हे मविआला सांगणार कोण?
कुठल्याही पक्षाकडे, विरोधी पक्षाकडे 29 सदस्य नाही आहे. कारण काय, आपल्या विधानसभेची सदस्य संख्या 288 आहे आणि त्यामुळे 29 सदस्य संख्या असणारा पक्ष एक दशांश, कोरेम एवढी संख्या म्हणजे एक दशांश, एक दशांश सदस्य कोणत्याच एका पक्षाकडे नाही आहे. त्यामुळे मला हे थोडंसं कठीण वाटतं की कोणीतरी क्लेम केला तर त्याला कितपत मान्यता मिळेल.
दुसरीकडे Congress च्या डिवचण्यानं पवार गट अस्वस्थ झालाय. मविआमध्ये सर्वात कमी संख्याबळ असलेल्या पवार गटाला वाऱ्यावर सोडल्याची भावना आता उघडपणे बोलून दाखवली जाते. कारण ज्या मविआला आत्ताच्या घडीला समोर पाहिलं जातं ती जन्माला घातली Sharad Pawar आंनी आणि त्यांच्याच पक्षाला विधानसभेमध्ये निर्णय प्रक्रियेत स्थानच नाही, हे Congress चं वागणं Sharad Pawar गटाला काही पटत नाहीये.
मी काय अख्खा महाराष्ट्र नाराज आहे, अख्खा महाराष्ट्र या सरकारवर नाराज आहे आणि विरोधी पक्षावर सुद्धा नाराज आहे. सरकारवर का, तर सरकार लोकांचे प्रश्न सोडवत नाही, आणि विरोधी पक्ष का, कारण का लोकांचा आवाज बनून लोकांच्या बाजूने त्या ठिकाणी कुणीही लढत नाही. मी विरोधी पक्षातल्या सर्व नेत्यांना विनंती करतो, अनेक अनुभवी नेते त्याच्यामध्ये आहेत, अनेक वेळा मंत्री राहिलेले नेते आमच्याकडे आहेत, पण आज या सरकारच्या विरोधात लोकांच्या बाजूने बोलताना फार कमी नेते त्या ठिकाणी दिसतात. आज लढण्याचे दिवस आहेत, शांत बसण्याचे नाहीत. त्यामुळे आज अख्खा महाराष्ट्र नाराज आहे आणि त्यात मी सुद्धा नाराज आहे असं बोलायला काय हरकत नाही.
विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.